सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आज आहे हळदी कुंकवाचा कार्यक्रम छानसा असा, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
आता आजी
सीता वांगे रामाचं नाव सांगून दे. तर थोडीच नाही झाली मुर्दे.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, सागररावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
अरे वा.
नदीच्या पलीकडं कासानीचं घर, सासूबाई म्हणती बांगड्या भर, नणंद म्हणती थोड्याच भर, राव म्हणतात तुला काय करायचं कर, माझ्या जीवावर आईश कर.
बांगड्या भर. अरे वा.
हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, गणेशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
बर.
तांब्याची कळशी दयात बनी घसते, राजूरावांचं नाव घेते तुळजाभवानी असते.
छान आहे, मस्त आहे. सण संक्रांतीचा सण, संक्रांतीला करते तिळाची वडी, तिळामध्ये असते गुळाची गोडी, गोपीनाथ रावांचं नाव घेते, सुखी राव आमची संसारात जोडी.
वा वा वा, छान.
सीता सीता वाण घे, रामाचं नाव सांगून दे. देणार नाही मी तसं वाण तुला. आज जाऊ दे.
ताजमहालावर पडली आणि सॉरी, यमुना जलावर पडली ताजमहालाची सावली, अमोलरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
अरे वा.
नागिनीची लुच्ची, विजयरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
अरे वा. बोला.
मंगळसूत्र दोन मात्या संघ माहेर सासरचा शंकररावांचं नाव घेते आग्रह आहे सर्वांचा.
अरे वा. हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ तुम्हा सर्वांना. आजचा दिवस खूप छान आनंदात जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, सकाळी सकाळी मस्तपैकी सगळं काही आवरलेलं होतं. ताईचा ओटा धुवायचं काम चालू होतं. आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम, त्यामुळे सगळीच लगबग होती. तर भाजी पोळी सगळं काही आटोपून घेतलं होतं. मस्तपैकी संध्याकाळचा असा चपात्यांना उरलेलं तर त्याचा मस्तपैकी भुगा वगैरे केला. तर चुरमा बोलतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय बोलतात कमेंटमध्ये नक्की सांगा. शिळ्या पोळ्या उरलेल्या होत्या, म्हटलं मस्तपैकी भुगा करूया. तर छान प्रकारे मस्तपैकी भुगा वगैरे केला. घरातलं सगळं काही आटोपलं. सगळं काही आता आवरसावर चालू आहे. मस्तपैकी संध्याकाळी ना हळदी कुंकवाचा कार्यक्रम संध्याकाळी नाही 4 वाजता होणार आहे. तर सगळं काही घरातलं आता आवरतो. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आपला एक प्रकारचा सणच असतो हा, त्याच्यामुळे सगळं काही आवरून घेतलं का छान वाटतं. बाहेर मस्तपैकी अंगणवटे वगैरे सारवायचं काम, त्याच्यानंतर ताई छान प्रकारे बाहेरचे अंगणवटे वगैरे धुवत होती. त्यानंतर आपल्याला आता ओटा देखील, आता बाहेरचा जो आमचं अंगण आहे खूप सारं मोठं अंगण आहे, त्यामुळे ते शेणाने सारवून घेत होते. आम्ही दरवेळेस कोणताही सण वगैरे असला तर अंगण वगैरे सारून घेतो, त्याच्यामुळे छान वाटतं.
आणि पॉझिटिव्हिटी घरात येते. त्याप्रमाणे मी मस्तपैकी आता घरं वगैरे सगळे काही पुसून घेत होते. तर ते झाल्याच्या नंतर आता रांगोळी काढायची होती. मस्तपैकी हळदी कुंकवाची छोटीशी रांगोळी काढलेली होती. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली माझी रांगोळी. तर आजचा ना घाई खूप होती, सगळं काही एकाखटीच आवरायचं होतं घरामधलं, म्हणजे कपडे वगैरे धुवायचे होते, घरातलं आवरायचं, त्याच्यानंतर रांगोळी वगैरे काढायची. तर छान असं बाजूला असं छोटंसं डेकोरेशन केलेलं होतं मस्तपैकी. एक माझ्याकडे ब्लाऊज पीस होता, तो ब्लाऊज पीस ठेवलेला होता. दुसऱ्या बाजूला अशा बांगड्या होत्या आणि अशी मध्यंतरी अशी मस्तपैकी तांदूळ वगैरे टाकून त्याची डिझाईन वगैरे केलेली होती. तर मला सहज अशी आयडिया सुचली म्हणून मी केली, काही म्हणजे बघून वगैरे नाही तर मोबाईलमध्ये, तर माझ्याच पद्धतीने मी डेकोरेट वगैरे केलेलं होतं. छान असा पिवळा रंग वगैरे भरलेला होता. देवीला पिवळा रंग खूप प्रिय असतो. तर चला आता वाजलेले होते 3. मस्तपैकी अशी छान अशी साडी नेसलेली होती. मस्तपैकी अशी म्हणजे माझ्या भाचीच्याच लग्नाची होती ही साडी. तर अजून मी एकदाच घेतलेली आहे म्हणून ती पण देखील घालून घेतली. छान प्रकारे मस्त सजवून घेतलेलं आहे. देवीचं रूपसुद्धा छान दिसत होतं. त्यानंतर जे वाण द्यायचे होते ते सुद्धा ठेवून घेतले मस्तपैकी. तुम्हाला माझं डेकोरेशन वगैरे कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर छान असे जोडवे वगैरे, नथ, बांगड्या वगैरे सगळं काही ठेवलेलं होतं. जे आपल्या सुवासिनीला लागतं ते सगळं काही ठेवलेलं होतं. अगरबत्तीचे पॅकेट आणि पळी. तर खूप छान प्रकारचे असे वाण होते, मस्तपैकी डेकोरेट करून झाकून ठेवलेले होते वाण. तर स्वस्तात मस्त असे छान असे वाण भेटले. बाहेर देखील रांगोळी काढून घेतलेली होती. तर चला तुम्हाला दाखवते आमच्या इथली बेलाचं झाड. बेलाचं झाड आहे इथे मस्तपैकी, तिथेसुद्धा रांगोळी वगैरे काढून घेतली. तिथे आम्ही नेहमी दिवा वगैरे लावत असतो. तर अशा प्रकारे छान रांगोळी वगैरे काढलेली होती. आणि आमच्या घराच्या बाहेर बाजूच्या म्हणजे घराच्या थोड्याशा बाजूने आहे, तिथे आमचे कांदे वगैरे असतात चाळीमध्ये, त्या बाजूला आमचं हे बेलाचं झाड आहे. खूप मोठं आहे आणि सध्या आता पानं थोडे गळून गेलेले आहेत, नाही तर त्याला खूप बहर येतो. हळदी कुंकवाचं वाण म्हणजे खूप शुभ दिवस. तर मी पैशाचं मोजमाप म्हणून तर नाही, पण युजफुल अशा वस्तू म्हणजे अगरबत्ती देवालाही लावता येते आणि पळीचा वापर प्रत्येक गृहिणी घरामध्ये करते, म्हणून अशा पद्धतीने वाण घेतलेले होते. खूप सुंदर आणि सगळ्यांनाच आवडले. तर अशा प्रकारे पूजा वगैरे झाल्याच्या नंतर आता घरामध्ये जाऊन आता बाहेरसुद्धा येतील, त्याच्यामुळे तीसुद्धा तयारी करायची होती. हाय हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या छोट्याशा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे मस्तपैकी हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आता पूर्ण महिला येतीलच, त्याच्यामुळे चहा ठेवलेला होता आणि त्यांना खाण्यासाठी बिस्किट. तर मी काही नाश्ता वगैरे ठेवलेला नव्हता, कारण की खूप सारी धावपळ होती आणि एकाच दिवशी सगळं करायचं अचानक. त्याच्यामुळे आता ताई आणि मी मस्तपैकी रेडी झालेलो आहोत. ताईची आणि माझी साडी सेमच आहे, फक्त कलर चेंज आहे. तर त्यानंतर ताईने मस्तपैकी हळदी कुंकू वगैरे लावून आईची ओटी वगैरे भरली. तर प्रथमतः जे वाण असतं ते आपण देवीला वगैरे किंवा विठ्ठल रुक्मिणीला अर्पण करतो. तर प्रथमतः ताईने मस्तपैकी पूजा वगैरे करून देवीला हळदी कुंकू लावून आपले तिळगुळ वगैरे देऊन आईची ओटी वगैरे भरली. म्हणजे आपल्या देव्हाऱ्यामध्ये प्रथमतः ओटी वगैरे भरली. दुसरीकडे आपण मंदिरात देखील जाऊन भरू शकतो, पण ताईने इथे भरली. त्यानंतर आमच्या चुलत सासूबाई आलेल्या होत्या. फर्स्ट त्यात त्यांना देऊन टाकलं हळदी कुंकू. त्यानंतर आता सुरुवातच होऊन गेली. तर बघूया यांचं छान असा उखाणा.
वाण घे, रामाचं नाव सांगून दे.
तांब्याची कळशी दयात धनी घसते, राजूरावांचं नाव घेते तुळजाभवानी.
छान आहे, मस्त आहे.
सगळ्यांना चहा बिस्किट वगैरे दिलं आणि ह्या माझ्या दोन्ही पण जे एक सासूबाई, एक नंबरच्या ननंदबाई आहेत आणि ही जाऊबाई, तर ह्या तिघीजणी त्यानंतर आल्या. त्यांचे देखील उखाणे छान छान होते. तर ऐकूया त्यांचे देखील उखाणे.
सीता सीता वाण घे, रामाचं नाव सांगून दे.
आता आजी बाई.
तर सोडित नाही, जाऊ दे मुर्दे.
रुसलेल्या राधाला कृष्ण म्हणतो हास, सागररावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
अरे वा.
नदीच्या पलीकडं कासारणीचं घर, सासूबाई म्हणती बांगड्या भर, नणंद म्हणती थोड्याच भर, राव म्हणतात तुला काय करायचं कर, माझ्या जीवावर आईश कर.
बांगड्यावर. अरे वा. सीता सीता वाण घे, रामाचं नाव सांगून दे.
चांदीचा ग्लास साखरेने घासला, दुधाने धुतला, संजय रावांचं नाव घ्यायला श्रीकृष्ण हसला.
अरे वा.
अरे वा, छान आहे हा.
विभू इकडे सण संक्रांतीचा सण, संक्रांतीला करते तिळाची वडी, तिळामध्ये असते गुळाची गोडी, गोपीनाथ रावांचं नाव घेते, सुखी राव आमची संसारात जोडी.
वा वा वा, छान.
ऐक ना, मग मी पूनमला म्हणलं हिला कितवा सागरच्या बायकोला.
कोणाची?
देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगती, रोशनरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
अरे वा. सीता सीता वाण घे, रामाचं नाव सांगून दे.
मला नाव.
देणार नाही मी तसं वाण तुला.
अगं बाई.
ताजमहालावर पडली आणि सॉरी, यमुना जलावर पडली ताजमहालाची सावली, अमोलरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
अरे वा.
हळूहळू सगळ्या काही बायका येत होत्या, कारण प्रत्येकीला दुपारी काही ना काही काम असतंच. पण आता 4 वाजलेले होते. 4 वाजल्याच्या नंतर भरपूर जणी आलेल्या होत्या. सगळ्यांना काही मस्त असे वाण वगैरे दिले. सगळ्यांचे उखाणे ऐकून सगळ्यांना म्हणजे खूप आनंद वाटायचा सगळ्यांची नावं वगैरे ऐकून. तर छान असाच हळदी कुंकवाचा कार्यक्रम मस्त असा सेलिब्रेट होत होता. त्यानंतर आलेल्या होत्या माझ्या अजून चुलत सासूबाई, त्या सायंकाळी आलेल्या होत्या. तर त्यांनी देखील खूप छान असे नावं वगैरे घेतली. तर बघू
सीता वाण घे, रामाचं नाव सांगून घे.
त्याचं नाव घ्यायचं.
हा. बोला.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या संग माहेर सासरचा शंकररावाचं नाव घेते आणि राहिले सर्वांना.
अरे वा. चला, छान प्रकारे मस्तपैकी हळदी कुंकू झालं आणि मस्त सगळ्यांनी छान छान उखाणे घेतले. सगळ्यांना सगळी तयारी आवडली. तर अशा प्रकारे मी दिले छानसे असे वाण.
तर सायंकाळचा टाईम झालेला होता. मस्तपैकी दिवा वगैरे लावला आणि त्यानंतर धूप वगैरे लावून छान प्रकारे आता हा कार्यक्रम झाल्याच्या नंतर ताईने देखील छान उखाणा घेतला
संजय रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
अरे वा.
आणि बघू शकता आता संध्याकाळची तयारी. तर भाऊ आणि वहिनी दोघंही जण येणार होते. वहिनींना पण बोलवलेलं होतं. म्हटलं चला सायंकाळचा टाईम आहे तर दोघंही जण आल्याच्या नंतर जेवण वगैरे करून जातील. तर अशाच प्रकारे मस्तपैकी त्याच साडीवर पुन्हा एकदा स्वयंपाकाला तयारी चालू केली. तर मस्तपैकी पनीरची भाजी, मसाले भात, पोळ्या असं काही मेनू वगैरे ठरवलेला होता. तर भावानेच येताना पनीर आणलेलं होतं. मग पनीरची भाजी थोडी लेट केली. प्रथमतः मसाले भात आणि पोळ्या वगैरे मी करून घेतल्या. त्यानंतर वहिनींनी आल्यावर पनीरची भाजी वगैरे केली आणि छान प्रकारे स्वयंपाक झाल्याच्या नंतर घरामध्ये ना फ्रीजमध्ये थोडेसे ब्रेड पण उरलेले होते. मग मुलांसाठी ब्रेड वडे तळले. तर अशा प्रकारे झाला माझा छानसा असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम. संध्याकाळी देखील स्वयंपाक वगैरे मस्तपैकी बनवला, देवांना छान प्रकारे नैवेद्य वगैरे दाखवला आणि अशी झाली आजची दिवसाची सुरुवात आणि शेवटचा. तर खूप छान पद्धतीने असं हळदी कुंकू माझं दरवर्षीच होत असतं, एकदम आनंदात आणि उत्साहात. तर अशा प्रकारे मांगल्याचं प्रतीक असलेलं हळदी कुंकवाचा कार्यक्रम नेहमी दरवर्षी करत जावा. अखंड सौभाग्यवती चं आपलं हे मांगल्याचं प्रतीक असतं, खूप शुभ असतं आणि घरामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा आपली प्राप्त होत असते. घरामध्ये पॉझिटिव्हिटी येत असते, घरामध्ये आनंदी वातावरण असतं. ते नेहमी असं करत जावं. तर वहिनी आणि भाऊ त्यानंतर आलेले होते. तर तो कामावरूनच इकडं आलेला होता. त्यानंतर वहिनींना देखील मी हळदी कुंकू दिलं आणि बघू शकता आता वहिनीने पण खूप छान उखाणा घेतला. तुम्हाला तो देखील मी आता ऐकवते.
तुम्ही तयार राहा.
तुम्ही लवकर या.
गाडी उद्या माझी पूर्ण माझ्या उद्या चालू आहे गाडी.
काढू नका.
सोमवार सुट्टी घ्यायची.
सीता सीता वाण घे, रामाचं नाव सांगून दे.
हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, गणेश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
बरं, तर चला, मस्त एका साईडला ब्रेड वडे वगैरे तळलेले होते. वहिनीने छान प्रकारे ताटं करून दिले आणि पुढं वाढण्याचं काम चालू होतं. पुढं सगळेजण जेवणाकरता बसले होते. तर आम्ही देखील जेवण करणार. नैवेद्य वगैरे दाखवल्याच्या नंतर मस्तपैकी जेवण होणार आणि त्यानंतर आता संध्याकाळ झाल्याची होती. तर जेवण वगैरे झाल्याच्या नंतर आता वहिनी ते देखील घरी जाणार होते. तर तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला, छान प्रकारे मस्तपैकी हळदी कुंकू झालं आणि मस्त सगळ्यांनी छान छान उखाणे घेतले. सगळ्यांना सगळी तयारी आवडली. तर अशा प्रकारे मी दिले छानसे असे वाण, स्वस्तात मस्त आणि एकदम मस्त असे होते, युजफुल असे. तर चला, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या ताईंना बाय बाय.